गुरुला वंदन करण्यासाठी 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. शिक्षकांचा या दिवशी आपण मोठा मान सन्मान देऊन गौरव करतो. पण NANDURA तालुक्यातील मुरंबा या गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत खुद्द मुख्याध्यापकानेच आपल्या शाळेतील 5वी इयत्तेत शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीला आपल्या कॅबिनमध्ये बोलावून मला तुझा अभ्यास चेक करायचा आहे म्हणून जवळ बोलावून नंतर लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना ऐन शिक्षक दिनीच घडल्याने आता सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. मुरुंबा हे छोटंसं गाव. या गावात 5वीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेवर 2 शिक्षक असून एक शिक्षक अकोला येथून ये-जा करतात व दुसरे मुख्याध्यापक देविदास दिघोडे हे शेगाव येथून ये-जा करतात. शिक्षक दिनी दुसरे शिक्षक शाळेवर आले नसल्याचं पाहून आरोपी मुख्याध्यापक देविदास दिघोडे याने 5वीत शिकणाऱ्या एका मुलीला आपल्या कॅबिनमध्ये बोलावून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. कुणालाही सांगू नको अशी धमकीही दिली. मात्र मुलीने आपल्या आईला घटना सांगितल्यावर पालकांनी व गावातील नागरिकांनी पिंपळगाव राजा पोलीस स्टेशन गाठून या नराधम मुख्याध्यापकाची तक्रार केली आहे. यावरून पोलिसांनी तात्काळ भादवी 354 व बाललैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल केला आहे. मात्र आरोपी मुख्याध्यापक फरार होता. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बुलढाणा जिल्ह्यात शिक्षकांकडून आपल्याच विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचाराच्या एकाच महिन्यात 3 घटना समोर आल्याने आता मात्र शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या घटना समोर आल्याने पालकांमध्ये व समाजात शिक्षकांप्रती जनभावना उफाळून येत आहे व आपल्या चिमुरड्यांना शाळेत पाठवायला भीती वाटत आहे.
दिनांक 5 सप्टेंबर रोजी ग्राम मुरंबा येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक देविदास दिघोडे यांनी पाचवीतल्या एका मुलीचा विनयभंग केला अशी काल त्यांच्या पालकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करताच आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. सदरचा गुन्हा हा कलम 354 अ, 354 ड आणि पोक्सोचे कलम 8, 10 आणि 12 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. कालपासून आम्ही आरोपीच्या शोधात होतो. आज रोजी आरोपी आम्ही ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरच्या आरोपीवर आम्ही तत्काळ पुरावे गोळा करून दोषारोपपत्र दाखल करणार आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.